नमस्कार मित्रांनो, OBC विद्यार्थ्यांसाठी Dnyanjyoti Savitribai Phule Aadhaar Yojana सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष 60,000 रुपयापर्यंतचा जे काही लाभ आहे तो दिला जातो. तर शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षासाठी जे काही अर्ज आहे ते व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे आणि यासाठी कोणते विद्यार्थी पात्र असणार आहेत आणि हा जो काही लाभ आहे तो कशा पद्धतीने मिळणार आहे विद्यार्थ्यांना, एकंदरीत संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
हे सुरू झालेले आहे.
अर्ज कुठे तुम्हाला जमा करायचा आहे त्याबद्दलची सुद्धा माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, Dnyanjyoti Savitribai Phule आधार योजनेअंतर्गत अर्ज करण्यापूर्वी तुम्हाला या योजनेबद्दल काही महत्त्वाची माहिती असणं गरजेचं आहे. जसं की या योजनेसाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत, त्यानंतर यासाठी अर्ज करण्यासाठी कोणकोणते तुम्हाला कागदपत्रे लागतात, हा जे काही अर्ज आहे हा सबमिट केल्यानंतर तुम्हाला याचा जे काही लाभ आहे तो कशा पद्धतीने दिला जातो, यासाठी कोणत्या ठिकाणी शिक्षण घेणं आवश्यक आहे, अशा पद्धतीची संपूर्ण A to Z माहिती असणारे आत्तापर्यंतचं या विभागातर्फे 2 GR काढण्यात आलेले आहेत. तर आधी तुम्हाला या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी ते जे काही 2 GR आहेत ते तुम्हाला GR वाचून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्हाला A to Z माहिती मिळून जाईल. तर या GRची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक करून जे काही 2 महत्त्वाचे GR आहेत आत्तापर्यंत आलेले या योजनेसंदर्भातले ते अगोदर तुम्हाला वाचायची माहिती घेणार नाही, कारण की हा व्हिडिओ जास्त मोठा होईल.
मध्ये आपण आहे.
त्यामुळं अगोदरसुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला वाटलं तर ते व्हिडिओ पाहू शकता किंवा तुम्ही खाली दिलेले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही लिंक आहे किंवा कमेंटमध्ये लिंक दिलेले आहे त्या लिंकवरती क्लिक करा. ती काही जी काही शासन निर्णय असेल ते शासन निर्णयातली संपूर्ण माहिती वाचायची आहे. जर तुम्ही यासाठी पात्र असाल तर तुम्हाला अर्ज जे काही धनगर प्रवर्गातील विद्यार्थी असेल किंवा यांना वगळण्यात आलेला आहे यांच्यासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय योजना ही सुरू आहे, त्यामुळं त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही.
योजनेमधून करायचा आहे.
तर अशा पद्धतीची ही महत्त्वाची अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर हा जो काही अर्ज आहे तो पुढे तुम्हाला मी सांगणार आहे.
आपण माहिती
हा अर्ज तुम्हाला जवळचं जे काही इतर मागास व बहुजन कल्याण विभाग असतो जिल्ह्याच्या ठिकाणी, त्या विभागामध्ये तुम्हाला हा अर्ज नेऊन द्यायचा आहे. तर संपूर्ण हा अर्ज जे आहे ते ऑफलाईन पद्धतीने असणार आहे. तर अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे, कोणकोणती माहिती त्यावरती भरायची आहे, कोणकोणते डॉक्युमेंट त्यासोबत जोडायचे आहेत ते पुढे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा फॉर्म आहे इतर मागास वर्ग विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी Dnyanjyoti Savitribai Phule आधार योजनेसाठी 24-25 या वर्षाकरिता हा फॉर्म आहे. ते फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर प्रति सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग, त्यानंतर इथे जी काही माहिती आहे ते वाचून घ्यायची. अटी शर्ती तुम्ही सर्व जी काही माहिती आहे ते खरेदी देणार आहात. स्थळ इथे तुमचं जे काही ठिकाण असेल ते नाव टाकायचं आहे, ठिकाणचं दिनांक टाकायचे आहे, आपला विश्वास, तुमची सही आणि तुमचं नाव.
त्यानंतर अर्जदाराचे नाव, मोबाईल नंबर आणि त्यानंतर खाली अर्जदाराचे पूर्ण संपूर्ण नाव, आडनाव, स्वतःचे नाव, वडिलाचे नाव. त्यानंतर वडिलाचे पूर्ण नाव लिहायचं आहे. यामध्ये नाव, आडनाव, स्वतःचे नाव, वडिलाचे. अर्जदार विद्यार्थ्यांचे विवाहित असल्यास त्यांच्या पतीचे नाव व पत्ता. अर्जदार विद्यार्थिनी विवाहित असल्यास त्यांच्या पतीचं नाव द्यायचं आहे. त्यानंतर 4 नंबरच्या पॉईंटमध्ये आईचं पूर्ण नाव. 5 नंबरला आहे कॅटेगरी आणि जे काही कास्ट आहे त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर जे काही रेसिडेन्शियल ॲड्रेस आहे त्याचं इथे माहिती द्यायची आहे. त्यानंतर जे काही डोमिशियल सर्टिफिकेट आहे त्या कुठून तुमचं डोमिशियल सर्टिफिकेटचा नंबर आणि दिनांक, इश्यू डेट आणि ऑफिसचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर डिसॅबिलिटी दिव्यांग असेल त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेटची डिटेल द्यायची आहे, कास्ट सर्टिफिकेट नंबर, कास्टचं नाव, त्यानंतर गावाचं नाव, तालुका, जिल्हा, issuing date, Aadhaar card detail टाकायची आहे, आधार कार्ड नंबर, आधार कार्डवरचा पत्ता, बँक डिटेल टाकायची आहे, बँकेचं नाव, branch, account number, IFSC code, Aadhaar link संदर्भात इथे विचारण्यात करण्यात आलेली आहे. तसेच जे काही कॉलेजची माहिती आहे ते सुद्धा इथे विचारण्यात आलेली आहे. प्रवेशित अभ्यासक्रमाची माहिती कोणत्या इयरला आहे, तुम्ही कोणत्या कोर्ससाठी ॲडमिशन घेतलेली आहे ते इथे माहिती पाहू शकता. त्यानंतर 10वी आणि 12वीची माहिती द्यायची आहे. यामध्ये तुम्हाला जे काही ॲडमिशन कधी घेतलं होतं, उत्तीर्ण कधी झाले, एकूण मार्क किती मिळाले होते, एकूण गुण किती होते, प्राप्त गुण किती आणि पर्सेंटेज इत्यादी माहिती इथे द्यायची आहे. त्यानंतर अर्जदारांनी अगोदर काही फ्रीशिप किंवा जे काही स्कॉलरशिपचा लाभ घेतला असेल तर त्याची माहिती द्यायची आहे. माहिती घेतली याच्यामध्ये लाभ घेतला असेल तर त्याची काही ID मिळतो, तो ID इथे टाकायचा आहे, जे की महाDBT पोर्टलवर तो फॉर्म भरला असेल तर. त्यानंतर पालकांची माहिती द्यायची आहे. इथे पालकांचा व्यवसाय, पालकांचे जे काही नाते आहे, त्यानंतर व्यवसाय कोणत्या ठिकाणी आहे, त्यानंतर उत्पन्न असेल त्याची माहिती इथे विचारण्यात आलेली आहे. स्थळ, बाकी माहिती इथे पाहू शकता. त्यानंतर विद्यार्थ्यांचे नाव, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक, आता हे जे माहिती आहे हे कॉलेजमधून तुम्हाला भरून घ्यायचे आहे. यावरती जे काही मुख्याध्यापक असेल त्यांची तुम्हाला इथे स्वाक्षरी लागणार आहे. कोणत्या कोर्सला ॲडमिशन घेतलेली आहे, त्यानंतर या अगोदर कुठे होते ॲडमिशन, ते संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. आणि त्यानंतर याच्यामध्ये ठिकाण आणि जे काही मुख्याध्यापकाची सही आणि शिक्का कॉलेजचा हे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. अशा पद्धतीने एकूण 8 पेजेसचा हा फॉर्म आहे. त्यानंतर कोणकोणते कागदपत्रे जोडणार आहात, जसे की जातीचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, नसेल काढलं तर काढून घ्या, व्हिडिओ बनवलेले आहेत, आधार कार्डची प्रत, बँकेचे खाते, त्यानंतर जे काही इन्कम सर्टिफिकेट असेल, त्यानंतर TC असेल, 12वीची गुणपत्रक असेल, 10वीचं गुणपत्रक असेल, बँक पासबुक असेल, स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र, विद्यार्थी सध्या ज्या ठिकाणी राहतो किंवा खाजगी वसतिगृह भाडे, करारनामा, इलेक्ट्रिक बिल, टॅक्स पावती इत्यादी, विद्यार्थी सध्या जिथे राहतो त्याबाबतचा पुरावा, त्यानंतर सेमिस्टरचे मार्कशीट वगैरे. त्यानंतर RTGSसाठी विद्यार्थ्यांना भरून द्यायच्या प्रमाणपत्राचा नमुना, RTGSसाठी असेल तर हे त्यांना डिटेल भरावी लागणार आहे. तर अशा पद्धतीचा मित्रांनो हा एकंदरीत फॉर्म होता आणि हे योजनेसंदर्भातली ही माहिती होती. तर जे कोणी विद्यार्थी पात्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.